नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
धनगर समाजाला गेल्या निवडणुकीत आरक्षण देण्याचं आश्वासन देत भाजपनं मतं मिळवली आहेत, मात्र नेते आरक्षणाचा शब्द देखील उच्चारत नाहीयेत. त्यामुळे maharashtra त धनगर समाजाची एकच हाक नरेंद्र मोदी गो बॅकचा नारा सुरू केलेला आहे. राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वचनपूर्तीच्या सर्व सभांवर धनगर समाज बहिष्कार घालणार असून सोलापूरच्या सभेत मोदींना काळे झेंडे दाखवण्यात येणार असल्याचा इशारा धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी पत्रकार बैठकीत दिला. तर लवकरच महाड ते मुंबई आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीपुरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या राज्यात वतनपूर्ती सभा होणार आहे, त्याची सुरुवात सोलापूर येथून होणार आहे. मात्र धनगर समाजाला पंतप्रधानांनी आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याची वचनपूर्ती केलेली नाही. त्यामुळे मोदींच्या राज्यातील सर्व सभांवर धनगर समाजानं बहिष्कार टाकलाय. त्यांना समाजाचे कार्यकर्ते काळे झेंडे दाखवणार आहेत. त्यामुळे समाज बांधव मोदींच्या राज्यातील सभा यशस्वी होऊ देणार नाही, असा इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिलाय. खासदार संजय काका पाटील यांना पक्षात विरोध आहे, त्यांच्या मागे कुणीही नाही, त्यांचा केवळ फ्लॉप शो झालेला आहे. त्यामुळे त्यांना भाजपची उमेदवारी मिळणं देखील अवघड असून कोणाची लायकी किती आहे त्यासाठी घोडं मैदान लांब नाही, ते लवकरच कळेल, असा इशाराही धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी दिलाय. आरेवाडीतील धनगर समाजाचा दसरा मेळावा होता. माझ्या मेळाव्याला आरेवाडीच्या बनात जागा मिळू नये यासाठी खासदार संजय काका पाटील यांनी 15 दिवस तळ ठोकून प्रयत्न केले होते, मात्र त्यांचे प्रयत्न असफल झालेत. माझ्या मेळाव्याला लाखो धनगर समाज बांधवांची उपस्थिती होती. खासदार संजय काका पाटील यांनी काही दिवसांपूर्वी नागज येथे मेळावा घेतला होता. या मेळाव्याला 5000 कार्यकर्ते गोळा करताना त्यांच्या नाकी नऊ आलं होतं. भाजप पक्षात संजय काका पाटील यांनी लोकसभेची उमेदवारी देण्यास विरोध आहे, मात्र काही जण उघड बोलण्याची भूमिका घेत नाहीत, पण त्यांना भाजपची उमेदवारी मिळणं कठीण आहे. त्यांचा केवळ फ्लॉप शो ठरला असल्याचा आरोप गोपीचंद पडळकर यांनी केला. खासदार आमची लायकी काढत आहेत, मात्र आता घोडं मैदान लांब नाही, त्यामुळे लवकरच कोणाची लायकी किती आहे हे कळेल, असा इशारा पडळकर. इस्लामपूर शहरात दहशत माजवणाऱ्या गुंडांना पोलीस निरीक्षक विश्वास साळुंखे यांनी चांगलाच दणका दिला. हातात हत्यारं घेऊन फिरणाऱ्या अनमोल मानसिंग मदने, गुरु जाधव व कपिल पवार या तिघांच्या मुसक्यावरून शहरातील प्रमुख मार्गावरून धिंड काढण्यात आली आहे. गुंडांची धिंड काढल्याची बातमी शहरात पसरताच नागरिकांनी चौका चौकात गर्दी केली होती. या प्रकाराने फाळकुट दादांना पोलीस प्रशासनाचा चांगला जरब बसलाय. 6 जानेवारी रोजी भर दुपारी अनमोल मदने व गुरु जाधव या दोघांनी साथीदारांसह शिराळा नाका, अकबर मोहल्ला, कचरे गल्ली परिसरात हत्यारा घेऊन दहशत माजवली होती. राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकाचा मुलगा फैयाज पिरली पुणेकर या हॉटेलमधील कामगारांचे पैसे देण्याकरता जात होता. त्यावेळी अनमोल मदने व गुरु जाधव यांनी त्याला अडवत 2 लाखाची मागणी करत कोयता अंगावर मारला. मोमीन मोहल्ल्याच्या दिशेनं निघालेल्या फैयाजचा पाठलाग करत 42,000 रुपये रोख रक्कम जबरदस्तीनं काढून घेतली. कचरे यांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या अण्णासाहेब डांगे चौकातील एका पानशॉपची नासधूस करत त्यांनी दहशत माजवली आहे. दरम्यान सोमवार रात्री प्रकाश पोरवाल यांच्या मालकीच्या प्रवीण ज्वेलर्स या दुकानात कपिल कृष्णा पवार यांनी प्रकाश पोरवाल यांना सोन्याची उधारी मागितली म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली.
मंगळवार पोरवाल यांच्या मनाली साडी दुकानात कपिल पवार या साथीदारांसह दाखल झाला. माझ्याकडे पैसे मागतोस, तुला मस्ती आली की तूच 20,000 रुपये दे, नाहीतर तुला जिवंत सोडत नाही अशी धमकी दिली. दुकानाबाहेरील फरशी उचलून प्रकाश पोरवाल यांच्या दिशेनं फेकली व लाथाबुक्क्यांनी मारहाणही केली. याबाबतची फिर्याद उमेश कचरे, फैयाज पुणेकर व प्रकाश पोरवाल यांनी दिली आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत. अनमोल मदन, गुरु जाधव व कपिल पवार हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्या विरोधात इस्लामपूर पोलीस ठाण्याचे विविध प्रकारचे गुन्हे नोंद आहेत. तिघेही नशेची मात्रा घेऊन शहरात दहशत माजवत असल्याचं दिसून येत आहे. शहरातील नागरिकांना फाळकुटदादांनी त्रास दिला तर पोलिसांशी संपर्क साधावा. फाळकुटदादा व गुंडांना आलेली गुन्हेगारीची नशा अशाच प्रकारे उतरवली जाईल, अशी माहिती विश्वास साळुंखे यांनी दिलेली आहे. राज्याचे माजी मंत्री व ज्येष्ठ काँग्रेसचे नेते स्वर्गीय आमदार डॉ पतंगराव कदम यांच्या 75व्या जयंतीनिमित्त सकाळी कडेगाव येथील डॉ पतंगराव कदम सोनहिरा कारखाना परिसरातील स्मारकस्थळी कदम कुटुंबीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व कार्यकर्त्यांची अलोट गर्दी जमली होती. यावेळी पश्चिम महाराष्ट्रासह पुणे, मुंबई व राज्याच्या विविध भागातील मान्यवर व हजारो कार्यकर्त्यांनी आपल्या लाडक्या नेत्यास आदरांजली वाहिली. यावेळी आठवणींचा महापूर दाटून आला व अनेकांना अश्रूही अनावर झाले. कार्यकर्त्यांची संभाव्य गर्दी लक्षात घेऊन स्मारकस्थळी मोठा मंडप उभारण्यात आला होता. रामकृष्ण महाराज, दादा वसंतगडकर यांच्या समूहाने कीर्तन सेवा दिली. यावेळी आमदार मोहनराव कदम, भारती विद्यापीठाचे कुलपती डॉ शिवाजीराव कदम, विजयमाला कदम, आमदार डॉ विश्वजित कदम, रघुनाथराव कदम, जयसिंगराव कदम, आत्माराम कदम, डॉ हनुमंतराव कदम, शांताराम कदम, विजयसिंह कदम, जितेश कदम, महेंद्र लाड, डॉ राजेंद्र जगताप, अस्मिता जगताप यांच्यासह कदम कुटुंबियांनी प्रारंभी समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर माजी मंत्री सतेज पाटील, आनंदराव पाटील, अनिल बाबर, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, जयश्रीताई पाटील, सदाशिव पाटील, नानासाहेब महाडिक, वैभव पाटील, पृथ्वीराज पाटील यांच्यासह सर्व पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच पलूस कडेगाव मतदारसंघ व जिल्हा आणि राज्यभरातील कार्यकर्त्यांनी डॉ पतंगराव कदम यांच्या स्मारकाचं दर्शन घेतलं व त्यांच्या स्मृतीस अभिवादन केलं. केंद्र सरकार करणार असलेल्या प्रस्तावित कामगार कायद्यामध्ये बदल करू नये या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी 2 दिवस संपाचा हत्यार उचललाय. त्यामुळे सध्या बँकेत अधिकारी कामास आहेत, परंतु कर्मचारी नसल्यामुळे बँकेचं कामकाज बंद राहिलंय. त्यामुळे सुमारे 400 कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनच्या वतीने आज पटेल चौकात निदर्शनं करण्यात आली आहे. सध्या बँकिंग क्षेत्रात अडचणी आलेल्या आहेत. बड्या उद्योगातील थकीत कर्जांमुळे बँका तोट्यात गेल्या आहेत. मागील 3 वर्षांपासून सार्वजनिक क्षेत्रातील बँकातून कर्जाच्या रकमेत घट झाली आहे. कर्ज वाटप नाही, त्यामुळे बँक ठेवी गोळा करण्यासंदर्भात फारसे उत्साही दिसत नाही.
नोव्हेंबर 2017 पासून 11वा द्विपक्ष करार लागू होणं आवश्यक होतं, परंतु वारंवार पाठपुरावा करूनही हा करार लागू करण्यात आलेला नाही. बँक खाजगीकरणाला आमचा विरोध असल्याचं निवेदनात नमूद केलेलं आहे. यासह काही प्रमुख मागण्यांचा देखील निवेदनात समावेश करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने बँकांमध्ये असलेले आउटसोर्सिंग बंद करावे, बँकांमधील शासनाचा हिस्सा कमी करून खाजगीकरणाकडे वाटचाल सुरू आहे ती थांबवावी, नवीन पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना लागू करावी, यासाठी योग्य ते कायदे करावेत, जाणीवपूर्वक बँकांची कर्ज बुडवणाऱ्या धनाढ्य व्यक्तीने विरोधात गुन्हे दाखल करावेत. या संपामध्ये भारतीय मजदूर संघ सोडून अन्य सर्व संघटना सहभागी आहेत. यावेळी संजय देशपांडे, अनिल इनामदार, बाळासाहेब कोरुचे, सागर पाटील, MN Narde, Umesh Khot, Dilip Patil, Shankar Pakhare आदींसह आणि कर्मचारी सहभागी झाले होते. राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी उत्कृष्ट काम करणाऱ्या व नवनवीन संकल्प राबवणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांचा उत्कृष्ट jilhadhikari म्हणून गौरव करण्यात येतो. त्यानुसार सन 2017-2018 या वर्षातील राज्यासाठी 7 जिल्हाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली असून त्यामध्ये सांगलीचे jilhadhikari विजय काळम पाटील यांची निवड करण्यात आली आहे. या निमित्ताने sangli जिल्ह्यास प्रथमच राज्यात उत्कृष्ट jilhadhikari होण्याचा मान प्राप्त झाला. याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. काळम पाटील यांची साधारणतः 1.5 वर्षांपूर्वी सांगलीचे jilhadhikari म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या कालावधीत त्यांनी sangli जिल्ह्यात विविध लोकाभिमुख उपक्रम राबवलेत. जलयुक्त शिवार अभियानात राज्यात प्रथम क्रमांक, सातबारा संगणकीकरण, सद्भावना रॅली, बालगाव येथील सूर्यनमस्कार शिबिराचे 5 ठिकाणी विश्वविक्रम, jilhadhikari कार्यालयासह सर्व उपविभागीय कार्यालय, सर्व तहसील कार्यालयांना ISO मानांकन अशा अनेक उपक्रमांमुळे sangli जिल्ह्याचं नाव राज्यात नावाजलं गेलं आहे. तसेच होप उपक्रम, गोल्डन आवर्स ॲप हे उपक्रम सामान्य नागरिकांना वैद्यकीय मदतीसाठी उपयुक्त ठरल्यात. केरळ अपघातग्रस्तांना मदत, मराठा समाज मुला-मुलींचं वसतिगृह असं त्यांनी स्वयंस्फूर्तीने घेतलेले उपक्रम राज्यात सर्वप्रथम ठरलेत. त्यांच्या कामाची दखल घेत नुकतीच त्यांना सचिवपदी पदोन्नतीही मिळालेली आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या सहकार्यामुळे या गौरवास प्राप्त ठरल्याचं सांगत त्यांनी ऋणनिर्देश व्यक्त केलेले आहेत. कामगार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्य सरकारी व निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीनं आज jilhadhikari कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली आहेत. कामगार कर्मचाऱ्यांनी जाहीर केलेल्या देशव्यापी संपात पाठिंबा म्हणून आंदोलन करण्यात आलंय. केंद्र सरकारनं कामगार कर्मचाऱ्यांविषयी जे धोरण अवलंबलेलं आहे ते योग्य नाही. कामगार क्षेत्रात कंत्राटीकरण व आउटसोर्सिंगच्या विरोधात देशातील 11 प्रमुख संघटनांनी शासनाच्या विरोधात आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला. जिल्हा प्रशासनात सादर केलेल्या निवेदनात काही मागण्यांचा समावेश आहे. त्यामध्ये जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करा, सर्व प्रकारच्या अनियमित कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा, कंत्राटी कामगारांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्या, किमान वेतन 18,000 रुपये करा, सर्व कामगार कर्मचाऱ्यांना सार्वत्रिक सामाजिक सुरक्षा लागू करा, बोनस व भविष्य निर्वाह निधी लागू करा, कामगार कायद्यातील कामगार विरोधी बदल मागे घ्या आदी मागण्यांचा समावेश आहे. jilhadhikari कार्यालयासमोर संघटनेच्या वतीने दुपारी निदर्शनं करण्यात आली. यावेळी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे sangli शाखेचे कार्याध्यक्ष DG Mulani, HS Suryavanshi, JK Mahadik, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप सकट, गणेश धुमाळ, सुभाष थोरात, संजय वनवाणे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. वसंतदादा साखर कारखाना चालवणाऱ्या दत्त इंडिया कंपनीच्या प्रशासनानं गळीत हंगामाचा परवाना घेण्यासाठी शेतकऱ्यांची कोणतीही थकबाकी नसल्याची खोटी माहिती साखर आयुक्तांनी न्यायालयात सादर करून फसवणूक केलेली आहे, असा आरोप शेतकरी संघटना युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रदीप पाटील यांनी केलेली आहे. कारखाने सुरू होऊन 2 महिन्यानंतरही शेतकऱ्यांना बिलं मिळत नसल्याच्या विरोधात 19 जानेवारी रोजी पुण्यात उपोषण करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दत्त इंडिया साखर कारखान्यानं मागील गळीत हंगामापासून वसंतदादा कारखाना चालवण्यास घेतला आहे. 2017-2018च्या गळीत हंगामामध्ये त्यांनी 4,71,463 टन ऊस घातलेल्या शेतकऱ्यांना प्रति टन 201 रुपये कमी दिलेले आहेत. जवळपास 9 कोटींची रक्कम शेतकऱ्यांना मिळालेली नाही, तरीही न्यायालयात आणि साखर आयुक्तांना शेतकऱ्यांची काहीही थकबाकी देणं नसल्याचं सांगून त्यांची फसवणूक केली आहे. चुकीची माहिती देऊनही गायब हंगाम परवाना मिळवलेला आहे. 15 डिसेंबर 2018 रोजी साखर आयुक्तांना दत्त इंडियाच्या प्रशासनानं गळीत हंगामाची माहिती दिलेली आहे. यामध्ये 1,31,864 टन ऊस गायब केल्याची नोंद दाखवली गेली आहे. त्यानंतर 15 दिवसानं 31 डिसेंबर 2018 रोजी साखर आयुक्तांना दिलेल्या माहितीमध्येही 1,31,864 टन ऊसाचं गायब दाखवलेलं आहे. शासकीय यंत्रणेला चुकीची माहिती देऊन दत्त इंडिया प्रशासन फसवीत असेल तर त्यांच्या शासनानं त्वरित कारवाई करावी. तसेच FRPची रक्कम 14 दिवसात देण्याचा कायदा असतानाही अद्याप एकाही शेतकऱ्यांना बिल मिळालेलं नाही. म्हणूनच 19 जानेवारीपासून पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष पाटील. गतवर्षीच्या हंगामात द्राक्षांची खरेदी करून दोघा व्यापाऱ्यांनी 15 शेतकऱ्यांची तब्बल 22,55,000 रुपयांची फसवणूक केलेली आहे. याबाबत बस्तवडे येथील श्रीरंग जगताप यांनी अंजनी येथील शीतल रसाळ आणि हलकर्णी येथील महेश पाटील या दोन व्यापाऱ्यांच्या विरोधात तासगाव पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. जगताप यांची 1 एकर द्राक्षबाग आहे. त्यांच्या द्राक्षांची रसाळ आणि पाटील या दोघा व्यापाऱ्यांनी खरेदी केली होती. खरेदी केलेल्या द्राक्षांच्या मोबदल्यात राहिलेल्या 66,000 रुपयांचा धनादेश दिला होता. 9 मार्च 2018 रोजी हा धनादेश बँकेत वटवण्यासाठी दिला असता पैसे नसल्याने धनादेश वटला नाही. त्यानंतर पुन्हा काही दिवसानंतर दुसऱ्यांदा धनादेश वटला नाही. त्यानंतर जगताप यांनी तासगाव पोलिसात महेश पाटील आणि शशिकांत रसाळे यांच्या फिर्यादीनुसार 15 शेतकऱ्यांची 22,55,218 रुपयांना गंडा घातला आहे. फसवणूक झालेले शेतकरी आणि रक्कम पुढील प्रमाणे: महादेव सुतार सावळज, राकेश सावळे, महेश सावळे, पोपट सावळे, सुभाष सावळे, बसाप्पा सावळे, चंद्रकांत आवटे, अनिल कुंभार, अजय चव्हाण, हर्षद पाटील, चंकू माळी, पांडुरंग चव्हाण, आनंदराव जाधव, हनुमंत चव्हाण आणि बापूसा झांबरे या शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आलेली.